श्री स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत, तुमच्या आयुष्यात नेहमी सुख आणि समाधान येवोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका स्वामी सेवेकरी ताईंच्या घरी नवरात्रीतील पहिल्याच दिवशी घडलेला एक दिव्य चमत्कार या ताईंच्याच शब्दात मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपण जे माता लक्ष्मीचं व्रत करतो, जी माता लक्ष्मीची आपण सेवा करतो, या नवरात्रीमध्ये आपण जे घट स्थापन करतो त्याची किती अफाट शक्ती आहे, माता लक्ष्मी किती साक्षात आहे हे सिद्ध करणारा हा अत्यंत अगदी अंगावरती रोमांच उभे करणारा हा अनुभव आहे. ज्यांच्याही घरात घट स्थापना झालेली आहे, जेही लोक माझ्या ज्याही ताई आणि दादा नवरात्रीत पूजापाठ करत आहेत, पारायण करत आहेत, <coughs> त्या प्रत्येकाला सांगेन की आजचा हा अनुभव शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्ही जी सेवा करत आहात ती सेवा किती सिद्ध आहे, तुम्ही जी सेवा करत आहात ती सेवा किती पवित्र आहे, तुम्ही जी सेवा करत आहात ही सेवा माता लक्ष्मीला किती प्रिय आहे. त्यासाठी फक्त आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग तर बघा, आपला जो मागचा चॅनल होता स्वामी शक्ती, त्या चॅनलमध्ये मी नेहमीच स्वामींचे अनुभवच सांगत असायचे. पण नंतर मग स्वामींची स्वामींचे अनुभव, त्याच्यानंतर स्वामी सेवा, त्याच्यानंतर उपाय, ह्या सगळ्या गोष्टी सुरू केल्या आणि तीनही गोष्टी एकत्रित होणं शक्य नाही. गेले बरेचसे महिने झाले माझे बरेचसे स्वामी भक्त, माझ्या ताई दादा मला नेहमी सांगत आहेत की ताई आम्हाला अनुभव ऐकायचे आहेत, अनुभव ऐकायचे आहेत. तुमच्या सगळ्या आग्रहाखातर आम्ही स्वामींचे दास हा मी एक नवीन मराठी चॅनल सुरू केलेला आहे, ज्यामध्ये फक्त स्वामींच्या गाथा, स्वामींचे अनुभव, स्वामींच्या लीला आणि स्वामींचे चमत्कार तुम्हाला पाहायला मिळतील. तुमचेही काही अनुभव असतील, तुमचेही काही चमत्कार असतील, तुमच्याही घरामध्ये जर काही छान प्रचिती आलेली असेल तर ती मला नक्की आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा, जेणेकरून तुमचेही अनुभव मी असंख्य भक्तांपर्यंत पोहोचवेन. तर बघा, आजचा जो अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे हा अनुभव आहे दहिसर येथून एका स्वामी सेवेकरी ज्या आहेत या ताईंच्या घरी. ताईंचं नाव आहे शैलजा, ताईंचं नाव आहे शैलजा घोडविंदे आणि ताई या दहिसर या भागातून आहेत. ताईंनी आज अगदी सकाळी अकरा ते साडा साडे अकराच्याच दरम्यान फोन करून सांगितलेला हा अनुभव आहे, जो ऐकताना खरं तर माझ्याही अंगावरती कुठेतरी रोमांच उभे राहिले आणि म्हणून आज लगेचच हा अनुभव मी तुम्हाला सांगत आहे. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी सौ शैलजा आणि मी दहिसर येथून आहे.
ताई म्हणतात अगदी काल घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी माझ्या घरात घडलेली ही घटना, माझ्या घरात घडलेला हा चमत्कार. त्या म्हणतात मी खूप लहान होते, अगदी मी एक सहा वर्षाची म्हणजे मी पहिलीला असेल, तिथून मी न चुकता नवरात्रीचे व्रत करते, वैकल्य करते, पारायण करते, उपवास करते. मी नवरात्रीचे उपवास कधीच चुकवत नाही. खूप लहान होते, माझी आई, माझी आजी, म्हणजे माझा जो परिवार होता हा सगळा सेवेतला होता. देवीची भक्ती खूप म्हणजे खूप श्रद्धेने केली जायची. ताई म्हणतात माझ्या माहेरी देवीचं छोटं मंदिरही आहे, आमच्या घरामध्ये खूप पाळलं जायचं, खूप नियम असायचे, त्या सगळ्यातून मी घडत गेली. माझा देवीवरती खूप विश्वास आणि देवीवरती माझी मनापासून श्रद्धा. ताई म्हणतात की मी लहानपणापासून हे व्रत वैकल्य करत होते. मी खरं तर कधीच म्हणजे इतर वेळेस बघा आपण काहीतरी व्रत करतो, उपाय करतो, सेवा करतो, तेव्हा आपण काहीतरी इच्छा प्राप्तीसाठी करतो. माझी ही इच्छा पूर्ण करा, माझी ती इच्छा पूर्ण करा, मी हे करेन, मी ते पारायण करेन, असं आपण सगळेच म्हणत असतो आणि त्यासाठी आपण करत असतो. पण ताई म्हणतात मी कधीच आजपर्यंत कुठलीच सेवा ही देवीसाठी इच्छापूर्तीसाठी केली नाही, कधीच नाही. कारण माझ्या आयुष्यामध्ये कुठल्या गोष्टीची कमतरताही मला कधी देवीने ठेवली नाही. आत्ता मी काल कालपासून म्हणजे काल घटस्थापना झाली तर मी छान घट मांडला, त्याच्यानंतर अखंड दिवा लावला, त्याच्यानंतर दुर्गा सप्तशती पारायणाची तयारी मी केली. म्हणजे ज्या मी नित्यनियमाने प्रत्येक वर्षी देवीच्या सेवा करते, अर्धमस्तोत्रम असेल किंवा कालिका स्तोत्रम असेल, श्रीसुक्तम असेल, हे सगळं कुंकुमार्चन असेल, ह्या सगळ्या गोष्टींची अगदी पहाटे उठून मी तयारी केली, घर सजवलं, छान रांगोळ्या काढल्या, चौरंग सजवले, सगळं मांडणी वगैरे माझी करून झाली. माझा घट मांडून झाला, त्याच्यानंतर माझी जी काही थोडी पूजा होती ती झाली. सगळं मला आवरताना पहाटेपासून बरोबर साडे अकरा वाजले असेल, बरोबर साडे अकराचा टायमिंग होता. ताई म्हणतात माझी एक फक्त सवय आहे की मी अगदी जिथून मी हे व्रत करते, म्हणजे जिथून मी नवरात्रीचे व्रत कर करत आहे, तर तिथून मी प्रत्येक वर्षी नऊ दिवस कन्यापूजन करते. नऊ दिवस कन्यापूजन. आता आपण कसं आठ दिवस करतो, सॉरी आपण कसं अष्टमीला करतो किंवा नवमीला करतो, तर ताई म्हणतात मी पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, सहाव्या, सातव्या, आठव्या आणि नवव्या, नवही दिवस मी पाच पाच कन्यांना पूजते प्रत्येक वर्षी. पहिल्या दुसऱ्या सगळ्या अगदी प्रत्येक दिवशी मी पाच पाच कन्यांना पूजते. त्याचप्रमाणे माझं सगळं आटपलं, साडे अकरा वाजले असतील आणि मला आता कन्यापूजन करायचं होतं. शेजारी पाजारी एकतर ताई म्हणतात आमचं जे घर आहे ते शेताच्या भागात आहे, म्हणजे थोडी आमची शेती आहे, त्या शेतीच्या ठिकाणी आम्ही घर बांधलेलं आहे, त्यामुळे तिथून गाव खूप लांब आहे आणि आजूबाजूला घरं खूप कमी आहेत. तरीही आजूबाजूच्या म्हणजे थोड्याफार अंतरावर मी चालून एक दोन ते तीन मुलींना सांगितलं, त्या तीन मुली आल्या. त्याच्यानंतर आमच्या घराच्या पाठीमागे एक म्हणजे एक दोघं नवरा बायको, एक पाहुणे आपण म्हणतो की पाहुणे आले होते, त्यांच्यासोबत एक मुलगी होती. तर मी तिलासुद्धा बोलवलं. अशा चार मुली माझ्याकडे पूजनासाठी झाल्या. मला आता पाचवी मुलगी पाहिजे होती, कारण मी पाच मुलींना प्रत्येक वर्षी पूजते. पाचवी मुलगी मला सापडतच नाही. मी सगळ्या ठिकाणी बघितलं, अगदी शेजारी पाजारी कुठे चौकशी केली, इकडे कुणी लहान मुलगी आहे का, सगळ्याकडे मी चौकशी केली, पण मला पाचवी मुलगी सापडेना. ताई म्हणतात मी अगदी फोनही केला गावाच्या ठिकाणी की एखादी लहान मुलगी असेल तर मी येते तिला घ्यायला गाडी घेऊन, पण तिथेही मला असं उत्तर दिलं की कुणीच नाही आहे, ज्या लहान मुली वगैरे असेल तर त्या शाळेमध्ये गेलेल्या आहेत, त्यामुळे आता इथे कुणी नाही. त्या म्हणतात चार मुली भेटल्या. माझ्या मनात एक विचार होता की आता मी पाच कन्यापूजन कसं करणार. मी एक दोन मिनटं ताई म्हणतात देवीच्या समोर बसले, देवीला दोनही हात जोडले, देवीची प्रार्थना केली आणि देवीला सांगितलं की माझी सेवा जर खरी असेल आणि माझी सेवा जर तुझ्यापर्यंत पोहोचत असेल तर तू काहीही करशील आणि पाचव्या कन्येला माझ्या घरात तू स्वतःहून पाठवशील. ताई म्हणतात की अगदी मी ते सहज बोलले, असं काहीच की मी रागाबिगात बोलले असं काही नाही, मी सहज देवीला बोलले, कारण मला त्या दिवशी देवीचा खरं तर मनापासून असं एक होतं की मला एक चमत्कार पाहिजे. आता चारच मुली आलेल्या आहेत, त्यांना किती वेळ तात्काळ थांबवू, बरोबर बा बारा वाजले असतील, त्यांना किती वेळ थांबवायचं, म्हणून मी त्या चौघींना एका आसनावरती बसवलं. त्याच्यानंतर त्यांचे पाय धुण्यासाठी मी एक प्लेट आणि तांब्याभर पाणी घेतलं. सगळी माझी तयारी झाली, मी त्या मुलींना आसनावरती बसवलं आणि तितक्यात एक सहा ते सात वर्षांची एक मुलगी माझ्या दारात येऊन उभी राहिली. त्या म्हणतात मी आजूबाजूला बघितलं, ती मुलगी दारात येऊन मला डायरेक्ट म्हणाली की आई मी घरात येऊ का? ताई म्हणतात की मी थोडासा शॉक झाली की ही कोण मुलगी आणि कुठून आली आणि डायरेक्ट घराच्या इथपर्यंत आली. मनातून एक छान वाटलं की पाचवी जी कन्या पाहिजे होती ती मला भेटली. मी तिला आतमध्ये बोलवलं. मला असं वाटलं की मी गावात दोन तीन माझ्या मैत्रिणींना फोन केला होता, शेजारी पाजारी मी बघून आले होते, म्हणून मला असं वाटलं की ती जी पाचवी मुलगी जी आहे ही शेजारच्यांनी किंवा गावातल्या कुठल्या तरी एखाद्या ताईंनी तिला माझ्याकडे पूजेसाठी पाठवलं असेल. मी तिला घरामध्ये बोलवलं, पाचही मुलींचे मी पाय धुतले, पाचही मुलींना औक्षण केलं, पाचही मुलींची विधियुक्त पूजा केली, त्यांना ओटीचं आपलं जे सामान असतं ताई म्हणतात हे सामान मी दिलं, सगळं शृंगार आणलं होतं, परंपरेनुसार प्रथेनुसार जे मी दरवर्षी करते तसं सगळं केलं. पण एक मला अनुभव त्यावेळेस आला की जेव्हा ती पाचवी मुलगी माझ्या घरात आली ना, तर तिच्यासोबत माझ्या घरात सुगंध आला. माझ्या घरात मी खूप धूप वगैरे सगळं लावलेलं, पण तो सुगंध होता तो आजही तसाच आहे. तो सुगंध काहीतरी वेगळा होता. घरात एक प्रसन्नता आली. पाचही मुलां मुलींची मी पूजा केली, छान साबुदाण्याची मी खीर बनवली होती, ती त्यांना खीर दिली. पूजा वगैरे आटपली. एक अर्धा तासाचा फक्त तो कार्यक्रम होता. लक्ष्मीची आरती केली आणि त्याच्यानंतर त्या ज्या मुली आहेत त्या निघून गेल्या. चार मुली ज्या आहेत ह्या चार मुली निघून गेल्या. जी पाचवी शेवटची मुलगी आलेली आहे, ही शेवटची मुलगी जी आहे ती माझ्याकडे फक्त बघून हसत होती. ताई म्हणतात मला कळेच ना का ती का हसते. माझ्याकडे ती बघून हसत होती, हसली. मलाही वाटलं की लहान आहे, हसत असेल किंवा एक खूप म्हणजे तेजस्वी होती, खूप टवटवीत होती. त्यानंतर तीही निघून गेली. मुली गेल्यानंतर मी आमचं जे ताई म्हणतात की आमचं जे घरातील जो म्हणजे किचनचा भाग आहे, तर मी त्या किचनच्या भागामध्ये ते जे ताट तांब्या वगैरे होते, त्यांचे जे प्लेट होते ते ठेवण्यासाठी गेले. मी सगळं साहित्य तिथे ठेवलं आणि जेव्हा मी हॉलमध्ये आले, जिथे मी त्या मुलींची पूजा केली होती, तिथे आल्यावर बघितलं तर जी पाचवी मुलगी उशिराने आली होती त्या मुलीचं जे ओटीचं साहित्य होतं ते तिथेच होतं. तिचं ओटीचं साहित्य हे तिने नेलंच नव्हतं. म्हणून मी पळत पळत घराच्या बाहेर गेले. ती कुठे दिसते का मी बघू लागले. मी सगळीकडे शोधलं पण ती मुलगी मला कुठेच दिसेना. ताई म्हणतात अगदी फक्त एका मिनिटाचा तो फरक असेल, त्या एका मिनिटात मी जशी होते तशी धावत ते घेऊन घराच्या बाहेर पडले. मला वाटलं ती विसरली असेल म्हणून मी तिच्या मागे पळू लागली, पण ती मुलगा मुलगी कुठेच दिसेना. आणि ज्या चार मुली होत्या त्या मला भेटल्या, चार त्या चार मुली मला दिसल्या. मी त्यांनाही विचारलं की ती पाचवी मुलगी कुठे गेली. त्यावेळेस त्या मुली म्हटल्या की आम्ही तर चौघीच होतो, पाचवी मुलगी तर आलीच नव्हती. त्यानंतर ताई म्हणतात का मला थोडंसं शॉक बसलं, कारण मी स्वतः तिला पूजलं, मी स्वतः तिला औक्षण केलं, मी सगळं तिचं स्वतःहून केलं. माझ्या हाताने तिने खीर खाल्ली, मी तिच्या पाया पडली, मी सगळं माझ्या हाताने केलं, माझ्या डोळ्यांनी बघितलं. ताई म्हणतात मी दुसऱ्या मुलीला विचारलं, तू बघितलंस ना तिला की ती पाचवी मुलगी शेवटून आली, मला आई असं तिने आवाज दिला आणि मी तिची पूजा केली. दुसरी मुलगी म्हणते नाही आई, मीही नाही बघितलं, आम्ही चौघीच तर होतो. ताई म्हणतात त्या चारही मुली ज्या होत्या ना त्या एक सहा सात वर्षांच्या म्हणजे सहा सात याच दरम्यानल्या होत्या, म्हणजे त्यांना मॅच्युरिटी किंवा जी समज असते ही होती. त्या चौ चारही मुलींपैकी एकही मुलगी बोलली नाही की मी तिला बघितलं. त्या चारही मुली निघून गेल्या. मी शेजारी पाजारी अगदी गावातही विचारलं की ताई तुम्ही कुठल्या मुलीला पाठवलेलं का, कारण माझा विश्वासच बसेना. मी सगळ्यांना विचारून आले की तुम्ही कुठल्या मुलीला पाठवलेलं का पूजेसाठी, पण कुणीच त्या मुलीला पाठवलं नव्हतं. ताई म्हणतात की त्या दिवशी म्हणजे मला सुचेच ना मी काय करू, माझ्या डोक्यात खूप विचार येऊ लागले, कारण मी सगळं केलं होतं, मी सगळं बघितलं होतं. त्यानंतर मी लक्ष्मीच्या समोर येऊन बसले, तरीही मला खरं तर लक्ष्मीची काही लीला समजली नाही. मी तिच्या समोर येऊन बसले आणि मी तिच्याशी भांडतच होते की मी त्या पाचव्या मुलीला पूजलं पण ती कुठे गेली मला दिसली नाही. ताई म्हणतात की अगदी रात्री माझे पती आले, मी त्यांनाही सांगितलं आणि माझे पती खूप हसायलाही लागले की तुला कदाचित भास झाला असेल. ताई म्हणतात मी स्वतःच्या हाताने केलं, मी डोकं टेकलं, मी सगळं केलं, मी हा माझा भास नाही, मी खरंच ताई म्हणा मी जीव तोडून सगळ्यांना सांगत होते, सगळ्यांना सांगत होते, पण कुणाचाच विश्वास बसेना, कुणालाच काही कळेना. ताई म्हणतात त्या दिवशी म्हणजे कालच्या कालचीच ही घटना. ताई म्हणतात काल मी रात्री शांत झोपले आणि जेव्हा मी झोपले माझ्या डोक्यातही तोच विचार होता आणि झोपेत जेव्हा रात्री मला एक स्वप्न पडलं, त्या स्वप्नामध्ये ती मुलगी लक्ष्मीचं स्वरूप धारण करून मला दिसत होती. रात्रभर स्वप्नामध्ये तीच मुलगी दिसत होती आणि तिने लक्ष्मीचं स्वरूप धारण केलेलं आहे हे माझ्या डोळ्यासमोर मला दिसत होतं. फक्त एवढंच की ती मुलगी जी आहे त्या मुलीच्या हातात ओंजळभर चाफ्याची लाल फुलं मला दिसत होती आणि ती लाल फुलं तिने मला दिलेली आहेत हेही मला स्पष्ट दिसत होतं. मी सकाळी उठले, रात्री असं स्वप्न का पडलं मला खरं तर त्यावेळेस कळून चुकलं की ती मुलगी म्हणजे साक्षात लक्ष्मीचं स्वरूप होती आणि ती मला आशीर्वाद देण्यासाठी माझ्यासाठी, मी म्हटलं होतं लक्ष्मीला का पाचवी मुलगी तू स्वतःहून माझ्या घरी पाठव, म्हणून साक्षात लक्ष्मी त्या मुलीच्या स्वरूपात आली होती. ताई म्हणतात हे मला कळून चुकलं, पण ती लाल फुलं मला का दिसतात हे कळत नव्हतं. त्यानंतर मी घराचा सकाळी उठले, अंघोळ वगैरे सगळं केलं, नंतर घराचा दरवाजा उघडला. ताई म्हणतात मी सगळ्यात अगोदर उठते, एक पाच साडेपाच वाजता उठते, अंघोळ करून मग दरवाजा उघडते. नित्य नियमाने मी तसं केलं आणि जेव्हा मी दरवाजा उघडला तेव्हा माझ्या दारामध्ये जो एक लाल चाफ्याचा झाड आहे, लाल चाफ्याचं एक झाड आहे जे आम्ही अगदी पाच सहा वर्षापूर्वी लावलेलं आहे. आजपर्यंत त्या चाफ्याला कधीच फुलं आली नाही, पण जेव्हा मी आज पहाटे दरवाजा उघडला ना तेव्हा त्या चाफ्याला पूर्ण चाफा भरून लाल रंगाची फुलं आली होती आणि तीच चाफ्याची फुलं त्या लक्ष्मीच्या स्वरूपात ओंजळ भरून मला दिसत होती. ताई म्हणतात की तिथेच तो चमत्कार मी ओळखला, तिथेच तो चमत्कार मला कळाला. मी पतीला सांगितलं की असं असं आणि त्यांचाही विश्वास बसला, कारण की पाच ते सहा वर्षात त्या चाफ्याला एकही फुल आलं नव्हतं. अचानक त्या दिवशी मात्र त्या चाफ्याला जशी माझ्या स्वप्नात आली तशी चाफा अगदी भरून म्हणजे ती फुलं होती. ताई म्हणतात कालपासून माझ्या घरात एक प्रसन्नता वाटते, कालपासून माझ्या घरात जो सुगंध त्या मुलीच्या स्वरूपात म्हणजे त्या देवीच्या स्वरूपात जो सुगंध आला ना, आजही तो सुगंध माझ्या घरात तसाच आहे. ते म्हणतात खरंच की म्हणजे ही लीला इतकी अघटित होती की मला कळालं नाही. जेव्हा हा चमत्कार घडतो आपल्याला बऱ्याच वेळा कळतच नाही, पण तो घडून गेल्यानंतर कळतं. म्हणजे दैवी शक्ती ही खूप जागृत आहे. खूप खूप आपण जेवढी मनापासून श्रद्धेने सेवा करू ना तितकं जास्त आपल्याला फळ लागतं, फक्त मनापासून सेवा. ते म्हणतात इतक्या वर्षात मी कधीच देवीकडे कधी इच्छा व्यक्त केली नाही, पण मी नेहमी देवीला सांगायची तू कधीतरी मला स्वतः आशीर्वाद दे, तू कधीतरी मला तुझं रूप दाखव. आणि आज इतक्या वर्षानंतर घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी देवीने तिचं रूप मला दाखवलं, तिचा आशीर्वाद मला लाभला. ताई म्हणतात मी खरंच धन्य झाले, माझ्या आयुष्याचं सार्थक झालं. मला काही नको, मला सोनं नको, पैसा नको, मला काही नको, जो देवीचा आशीर्वाद मला लाभला आणि जो चमत्कार तिने माझ्या घरामध्ये केला ना, खरंच मी त्या एका तिच्या चमत्काराने भारावून गेले. ताई म्हणतात की मनापासून करा, श्रद्धेने करा, विश्वासाने करा, फक्त देवीवरती श्रद्धा ठेवा, देवी खरंच आपल्याला पावते.
भक्तांनो, जेव्हा हा ताई मला अनुभव सांगत होते ना, कुठेतरी माझ्या अंगावरतीही रोमांच उभे राहिले होते. ऐकून अगदी थक्क झाल्यासारखं वाटत होतं. बघा, देवी किती साक्षात आहे. या नऊ दिवसांमध्ये देवीचा प्रभाव खूप जास्त असतो. माझेही खूप सुंदर अनुभव मी तुम्हाला एक गेल्या वर्षी खूप चांगले अनुभव शेअर केलेले आहेत. मलाही देवीचे खूप दृष्टांत भेटलेले आहेत. पण आज या ताईंच्या मुखातून त्यांचा तो अनुभव मी ऐकला आणि मलाही कुठेतरी एक छान वाटलं, कुठेतरी मलाही धन्य झाल्यासारखं वाटलं. कारण आपण जी सेवा करतो ना, ती कुठेतरी जर फळाला आली किंवा त्याचं जर असं सार्थक होत असेल तर खरंच दिवस रात्र सेवा कर, म्हणजे दिवस रात्र आपण सेवा करू. फक्त मनापासून सेवा करा, मनापासून उपासना करा, देवीची मनापासून पूजा करा आणि स्वच्छ भाव ठेवा, चांगली कर्म ठेवा. नक्की लक्ष्मी माता, नक्की देवी तुम्हालाही पावेल, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यभर तुमच्या घरावरती तिचा कृपा आशीर्वाद राहील. तर आजचा हा छान सुंदर दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर ते नक्कीच आपल्या चॅनलवरती किंवा डिस्क्रिप्शन सॉरी चॅनलवरती किंवा कमेंट बॉक्समध्ये किंवा आपला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती तुमचेही अनुभव शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.